INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सतरा सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तसेच भाजप जिल्हा उपाध्यक्ष तथा अंबरनाथ समन्वय परिषद अध्यक्ष संजय आदक यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या माजी ज्येष्ठ नगरसेविका अनिता आदक यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दिनांक चौदा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या चार दिवसीय आधार कार्ड शिबिर तसेच पोस्टाच्या माध्यमातून आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिराचे आयोजन करण्यात आले असून पहिल्याच दिवशी अनिता आदक तथा संजय आदक यांच्या माध्यमातून आयोजित सदर शिबिराला अंबरनाथकरांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत शेकडोंच्या संख्येने सदर शिबिरांतर्गत देण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेतला. गत अनेक वर्षांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तसेच भाजप जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा दिनाचे आयोजन करण्यात येत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंत्योदय योजना संकल्पनेअंतर्गत समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत केंद्र शासन तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवता यावा याच महत्त्वपूर्ण उद्देशातून आदक दाम्पत्याच्या माध्यमातून सदर शिबिराचे प्रत्येक वर्षी आयोजन करण्यात येते. सदर शिबिरासाठी प्रमुख निमंत्रित म्हणून भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष नवीन शहा, भाजप जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे मोहन कुलकर्णी तसेच माजी नगरसेवक अशोक गुंजाळ आदी मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने सदर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. भाजप कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी तथा उपस्थित सर्वच मान्यवरांनी येत्या सतरा सप्टेंबर रोजी असणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तसेच भाजप जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा दिन साजरा करताना सदर शिबिर आयोजनाबाबत विशेष गौरवोद्गार काढले. सदर शिबिराचे आयोजक तथा भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा अंबरनाथ समन्वय परिषद अध्यक्ष संजय आदक यांनी सदर आधार कार्ड शिबिर तसेच पोस्टाच्या माध्यमातून आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिर आयोजनाबाबत आपले मनोगत व्यक्त करताना गत अनेक वर्षांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा दिन साजरा करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंत्योदय योजना संकल्पनेअंतर्गत समाजातील शेवटच्या घटकापर्यंत केंद्र शासन तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवावा याच प्रमुख उद्देशातून सदर शिबिराचे आयोजन केले गेल्याचे सदर शिबिराचे आयोजक संजय आदक यांनी स्पष्ट केले. तसेच थेट पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून आदित्य बिर्ला आरोग्य विमा योजनेअंतर्गत केवळ पाचशे एकोणपन्नास रुपयांमध्ये दहा लाखांचा विमा, अपघाती मृत्यू अथवा कायमचे अपंगत्व आल्यास दहा लाखांचे सुरक्षा कवच, आठ हजार ते एक लाखापर्यंत दवाखान्यासाठी खर्च अशा इतर अनेक अत्यावश्यक सुखसुविधांचा सदर शिबिर आयोजनांतर्गत लाभ घ्यावा असे आवाहन देखील संजय आदक यांनी यावेळेस केले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पेपरलेस डिजिटायझेशन या माध्यमातून पोस्ट ऑफिसच्या अपडेटेड डिजिटलाइज पासबुकाचे देखील पोस्ट ऑफिस कार्डच्या माध्यमातून झालेल्या अपग्रेडेड व्हर्जन बाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे त्यांनी विशेष आभार मानले. Bureau report, India Times news. बोला.
आज भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहरामध्ये आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजयजी आदक आणि त्यांच्या सुयोग्य पत्नी अनिताताई आदक यांच्या माध्यमामधून तळागाळातील लोकांसाठी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त पोस्टाद्वारे एक जनकल्याण योजना चालू झालेली आहे. आरोग्य विमा अशी ही योजना आहे आणि या योजनेचा फायदा म्हणजे अपघात असो, सर्पदंश असो, घसरून पडणे असो, हॉस्पिटलायझेशन असो, अशा लहानातल्या लहान गोष्टींपासून तर तुम्हाला हॉस्पिटलच्या काळामध्ये तुमच्या इतर खर्चांसाठी सुद्धा अशा सगळ्या व्यवस्था असलेली योजना अत्यंत अल्प दरामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे केवळ पाचशे बेचाळीस रुपये वार्षिक हप्ता भरल्याच्या नंतर तुम्हाला ही योजना वर्षाला दहा लाख रुपये त्यामध्ये मिळू शकतात आणि त्यामध्ये अनेक छोटे मोठे फायदे. अशी ही योजना समाजामध्ये जे गरीब वर्ग आहे, लहान वर्ग आहे की ज्यांना मोठा विमा काढता येत नाही, पण त्यांच्यासाठी सरकारच्या माध्यमामधून पोस्ट ऑफिस आणि आता या ठिकाणी आदित्य बिर्ला विमा कंपनी यांचं टायअप आहे आणि त्या टायअपच्या माध्यमामधून ही योजना मिळा आलेली आहे आणि या योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा त्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अंबरनाथ पूर्व येथे ही कार्यक्रम चालू आहे. मी अंबरनाथकरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मोठ्यात मोठ्या संख्येने आपण या योजनेचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपलं कुटुंब आणि आपण भविष्य काळासाठी आपली सुरक्षा याद्वारे करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार. माननीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांचा सतरा तारखेला वाढदिवस. योगायोगाने माझाही वाढदिवस त्या दिवशी आहे. गेले अनेक वर्ष आम्ही हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करतो. हा वाढदिवस साजरा करत असताना याच्या मागची कल्पना आहे की सेवा दिवस, समाजाची सेवा केली पाहिजे. या माध्यमातून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतो. यावर्षी आपण आदित्य बिर्ला हे पोस्टाच्या माध्यमातून आदित्य बिर्ला अपघात विमा योजना याचा आपण आज कॅम्प सुरू केलेला आहे. त्याबरोबर आधार कार्ड त्याचा पण कॅम्प सुरू केलेला आहे. पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये दहा लाखाचा विमा हे समाजामध्ये तळागाळातल्या लोकांना या विमाचा लाभ मिळाला पाहिजे. कारण हल्ली असं आहे की आपण ऍक्सिडेंट झाला, अपघात झाला तर दवाखान्यात गेल्यानंतर एक दीड लाखाचं बिल येतं. या विमामध्ये पाचशे एकोणपन्नास मध्ये आपण घरात जरी पडलात किंवा सर्पदंश झालात, गाडीवर गाडीवरून पडलात, याला हॉस्पिटलायझेशनसाठी हॉस्पिटलचा खर्च म्हणून साठ हजार ते एक लाख रुपये मिळतात. या अपघातामध्ये अपंगत्व आलं तर आपल्याला दहा लाख रुपयाची मदत आहे. अपघातामध्ये जर मृत्यू झाला तर दहा लाख रुपये मिळतात. अशी जनसामान्यांसाठी ही अंत्योदयाची संकल्पना आहे भारतीय जनता पार्टीची.
की शेवटच्या घटकांपर्यंत लोकांना सेवा दिली गेली पाहिजे, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा कॅम्प सुरू केलेला आहे. मी अंबरनाथकरांना विनंती करतो की हा कॅम्प आज सुरू झालेला आहे, म्हणजे आज चौदा तारीख, चौदा, पंधरा, सोळा, सतरा हे चार दिवस कॅम्प आपल्या शिवाजी चौक अंबरनाथ पूर्व इथे आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच, साडेपाच, सात वाजेपर्यंत कॅम्प असेल. आज सकाळपासून सत्तर अकाउंट ओपन झालेले आहेत, सत्तर लोकांनी याचा फायदा केलेला आहे, घेतलेला आहे. मी विनंती करतो की समाजातील तळागाळातील आमचे रिक्षावाले बांधव असतील, घरकाम करणाऱ्या भगिनी असतील, यांना विनंती करतो इथे आपण येऊन पाचशे एकोणपन्नास मध्ये दहा लाखाचं विमा संरक्षण घ्यावं. धन्यवाद. हे पोस्टाचं बचत खाते डिजिटल, माननीय नरेंद्र मोदीजींनी जी डिजिटल संकल्पना केली ही पोस्टाच्या माध्यमातून आता पेपरलेस, म्हणजे ह्या एटीएम कार्ड सारखं दिसतं. याच्यात पोस्टाचं बचत खात्याचं हे पासबुक, या पासबुकाच्या माध्यमातून आपण हा इन्शुरन्स विमा काढलेला आहे. त्याचप्रमाणे हे अकाउंट लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी उपयुक्त आहे.